उन्हाळा येताच प्रत्येकाचा जो स्किन टोन आहे तो थोडासा डल व्हायला लागतो आणि काही काहींच्या चेहऱ्यावरती तर काळे डाग यायला लागतात, ज्याला वांग किंवा हायपर पिगमेंटेशन असं देखील म्हणतात. मग हे कमी करण्यासाठी आपल्या चेहऱ्यावरचा वांग घालवण्यासाठी सर्वोत्तम असते ती म्हणजे सनस्क्रीन. पण कोणती सनस्क्रीन वापरणं आपल्या चेहऱ्यासाठी गरजेचं आहे ते देखील माहिती असणं गरजेचं आहे, कारण बऱ्याच वेळेला मार्केटमध्ये बऱ्याचशा सनस्क्रीन असतात, पण कोणती बेस्ट आहे आणि कोणती लावल्यामुळे आपल्या चेहऱ्याला फायदा होईल.
प्रत्येकाची स्किन आहे ती थोडीशी काळवंडते, कारण ऊन इतकं जास्त असतं की जरा जरी आपण बाहेर गेलो तरी आपली स्किन आहे ती काळवंडायला लागते. आणि बऱ्याच महिलांना असा देखील त्रास होतो की चेहऱ्यावरती वांग यायला सुरुवात होते आणि वांग येण्याची सुरुवात सगळ्यात जास्त होते ती म्हणजे उन्हाळ्यामध्ये. आणि मग अशा वेळेला आपण हा वांग घालवण्यासाठी किंवा चेहऱ्याला आपल्या प्रोटेक्ट करण्यासाठी सगळ्यात बेस्ट पर्याय मानला जातो ते म्हणजे सनस्क्रीन. तुम्ही बऱ्याचशाच हिरोईन देखील सांगत असतील की जरी तुम्ही चेहऱ्याला काही लावत नसला तरी सनस्क्रीन लावणं जास्त गरजेचं आहे. पण कोणती सनस्क्रीन लावणं गरजेचं आहे ते देखील माहिती असणं गरजेचं आहे, कारण दोन प्रकारच्या सनस्क्रीन्स असतात. एक असते ती म्हणजे केमिकल बेस्ड सनस्क्रीन आणि दुसरी असते ती मिनरल बेस्ड सनस्क्रीन. आता केमिकल बेस्ड सनस्क्रीन अशा पद्धतीनं डिझाईन केलेली असते की ती आपल्या स्किनच्या आतमध्ये जाऊन काम करते. म्हणजे जर तुम्ही सनस्क्रीन लावली तर 20 मिनिटांनंतर तुम्ही उन्हात जाऊ शकता, म्हणजे ती आपल्या स्किनच्या आतमध्ये ऑब्झर्व करते. पण ही ज्यावेळेला आतमध्ये स्किनच्या ऑब्झर्व करते त्यावेळेला याच्यातले काही पार्टिकल्स आहेत ते आपल्या रक्तात देखील मिक्स होतात आणि त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये हार्मोन्स इनबॅलन्स होतो. मग ज्या गरोदर महिला आहेत किंवा स्तनपान करणाऱ्या महिला आहेत त्यांनी केमिकल बेसयुक्त कधीही सनस्क्रीन वापरू नये किंवा ती मिनरल बेस्ड सनस्क्रीन. तर ही काय करते तर तुमच्या स्किनच्या आत हिला अशा पद्धतीने, आता दुसरी असते ती मिनरल बेस्ड सनस्क्रीन, तर हिला अशा पद्धतीने डिझाईन केलेली असते की ही स्किनमध्ये ऑब्झर्व होत नाही. तर जशी सूर्याची किरणं आपल्या चेहऱ्यावरती पडतात तर ती रिफ्लेक्ट होऊन बाहेर जातात, म्हणजे ते आपल्या स्किनच्या आतमध्ये जात नाहीत. म्हणजे एक प्रोटेक्ट लेअर आपण म्हणतो तशा पद्धतीची प्रोटेक्ट लेअर ही आपल्या स्किनवरती देते. त्याच्यामुळे आपल्या नाही शरीरावरती याचा कोणताही साईड इफेक्ट्स होतो ना आपल्या स्किनवरती कोणताही साईड इफेक्ट्स याचा होतो. पण याच्यात सगळ्यात मोठा साईड इफेक्ट्स आहे म्हणजे की ज्यावेळेला तुम्ही ही सनस्क्रीन लावता त्यावेळेला तुमच्या चेहऱ्यावरती एक व्हाईट कास्ट म्हणजे पांढऱ्या प्रकारचा एक कास्टिंग सोडून जातं. म्हणजे पांढऱ्या प्रकार आपण ज्यावेळेला हे लावतो त्यावेळेला आपला चेहरा आहे तो पांढरा दिसतो, पण काही मिनिटातच हा पांढरटपणा आहे तो निघून जातो आणि आपला स्किन आहे, आपला चेहरा आहे तो नॉर्मल दिसायला लागतो. पण तसंच जर केमिकलमध्ये तुम्ही गेलात तर केमिकल ज्या सनस्क्रीन असतात त्याच्यामध्ये व्हाईट कास्ट असा कोणत्याही प्रकारचा नसतो. जसं तुम्ही स्किनवरती लावता तुमची स्किन आहे ती तुकतुकायला लागते. मग त्याच्यानंतर ह्या दोन म्हणजे केमिकलयुक्त आणि मिनरल युक्त दोन सनस्क्रीनमध्ये परत भाग पडतात. म्हणजे तुमच्या स्किन टाईप कोणता आहे त्या स्किन टाईपनुसार तुम्ही तुमची सनस्क्रीन निवडू शकता. आता उन्हात जायचंच आहे तर बऱ्याच वेळेला तुम्ही काय करू शकता, तर तुमचा चेहरा देखील प्रोटेक्ट करण्यासाठी जर तुम्ही असंच बाहेर जात असाल तर एखाद्या स्कार्फनी तुमचा चेहरा कवर करू शकता किंवा जर तुम्ही गाडीवरून जात असाल तर हेल्मेटचा वापर करू शकता किंवा एखाद्या छानच्या कॅपचा वापर करा, कारण खूप सगळं ऊन आहे, छत्री घेऊ शकता. खूप सगळं ऊन आहे, फक्त चेहराच नाही तर आपल्या शरीराला देखील प्रोटेक्ट करणं जास्त गरजेचं आहे की नाहीतर उन्हामुळं काय होतं ना की बऱ्याच वेळेला आपल्याला सनबर्न येतात, आपली स्किन आहे ती जळते, काळवंडते आणि ती रिकवर होण्यासाठी खूप वेळ लागतो. मग अशा पद्धतीनं तुम्ही या उन्हाळ्यामध्ये स्वतःच्या स्किनची देखील काळजी घ्या आणि आपल्या शरीराची देखील काळजी घेणं तितकंच जास्त गरजेचं आहे आणि तितकंच जास्त पाणी पिणं देखील जास्त गरजेचं आहे. पाणी म्हणजेच फक्त पाणी नव्हे तर द्रवयुक्त पदार्थ जास्त घेणं जास्त गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही दही घेऊ शकता, सोलकढी घेऊ शकता, लिंबू पाणी घेऊ शकता, अशा वेगवेगळे प्रकार तुम्ही घेऊ शकता. बऱ्याच वेळेला पाणी म्हटलं तर फक्त आपण पाणीच पितो, तर पाणी नसून द्रवयुक्त पदार्थ तुम्ही जास्त मोठ्या प्रमाणात घ्या, म्हणजे स्किन देखील ग्लो करेल आणि तुमचा चेहरा कधीही या उन्हाळ्यामध्ये काळवंडणार नाही.